मंत्री chandrakant patil यांनी आज अजित पवारांच्या पत्नी sunetra पवारांची बारामतीत भेट घेतली. sunetra पवारांची उमेदवारी आता जवळजवळ निश्चित मानली जाते. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या भेटीला महत्त्व आहे. या दोघांमध्ये जवळपास पाऊण तास चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. काहीच दिवसांपूर्वी बारामतीतील ajit pawar गटाची जागा sunetra pawar यांना दिली आहे, याची वेगळी घोषणा करण्याची गरज नाही असं विधान चंद्रकांत पाटलांनी केलं होतं. त्यानंतर ही आजची भेट झाली. या भेटीनंतर chandrakant patil म्हणाले की कालच निवडणूक आयोगाने निवडणुकीचे वेळापत्रक घोषित केलंय. भाजपने पुढाकार घेऊन समन्वयाची भूमिका घेतली आहे, त्यामुळे आम्हाला अठ्ठेचाळीस जागा जिंकणं अवघड नसेल. माझ्याकडे बारामती, शिरूर, पुण्याची जबाबदारी आहे. विधानसभांचा पन्नास जणांचा क्लस्टर अशी एकूण तीनशे जणांची बारामतीत बैठक आहे. या बैठकीआधी महत्त्वाची चर्चा होणार आहे. मात्र त्यापूर्वी sunetra pawar प्रचारासाठी बाहेर पडण्याआधी आम्ही एकत्र चहा घेतला असं chandrakant patil म्हणाले.
कालच निवडणूक आयोगाने संपूर्ण देशाचं निवडणुकीचं वेळापत्रक घोषित केलं, आचारसंहिता सुरू झाली आणि जी अनिश्चितता होती की निवडणुका कधी होणार, किती राऊंडमध्ये होणार, ही सगळी अनिश्चितता संपली. आजपासून सगळ्याच राजकीय पक्षांच्या गतिविधीला, हालचालीला वेग येणार. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने असं ठरवलं आहे की आपण पुढाकार घेऊन सगळ्या घटक पक्षांचा समन्वय नीट राखला गेला पाहिजे. हा समन्वय जर नीट झाला तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा भारतीय जनता पार्टी लीड करत असलेल्या, स्वाभाविकपणे त्यात शिवसेना, राष्ट्रवादी पासून आरपीआय आणि रासप सगळे सगळे आहेत. पण स्वाभाविक आहे ना की मोठा पक्ष, देवेंद्रजी सारखं नेतृत्व, त्यामुळे भारतीय जनता पार्टी लीड करत असणाऱ्या या महायुतीला समन्वय नीट साधला तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकणं अवघड राहणार नाही. माझ्याकडे व्यक्तिशः तीन लोकसभांचं क्लस्टर, आम्ही त्याला क्लस्टर शब्द वापरलाय, समूह म्हणून आपल्या ग्रामीण भाषेमध्ये, असं तीन लोकसभांचा समूह आहे. त्यात बारामती, शिरूर आणि पुणे येतात. तर काल शिरूरपासून सुरुवात करायची होती, पण काल अचानक कॅबिनेटची मिटिंग लागली आणि बारामतीपासून सुरुवात करतो. सगळ्या पक्षांचे प्रत्येक विधानसभांचे पन्नास असे तीनशे जणांचा मेळावा आहे. नंतर विधानसभाचा बैठक आहे, ज्याच्यामध्ये कुठलीही पॉलिटिकल भाषणं नाहीत, कारण ही काही सभा नाही. अशा प्रकारच्या त्या त्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना काही सूचना द्याव्या लागतात, काही दिशा दाखवावी लागते, काय बोलावं काय बोलू नये, अशा आशयाचा हा मेळावा, अशा आशयाच्या या विधानसभाच्या बैठका आणि अशा आशयाचा प्रवास आहे. स्वाभाविकपणे वहिनी आज बारामतीमधून प्रचारासाठी बाहेर पडण्यापूर्वीच आम्ही घरी गेल्यामुळे एकत्र चहा घेतात. मला वाटतं आता एवढं पुरे, बाकी करतो.
सुनेत्रा पवारांच्या या उमेदवारीमुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. त्यामुळे ajit pawar, सुनेत्रा पवारांनी सभा भेटीगाठींना सुरुवात केली आहे. चंद्रकांत पाटलांनीही एका अर्थाने सुनेत्रा पवारांना शुभेच्छा देण्यासाठीच ही भेट घेतली. दुसरीकडे सुप्रिया सुळेंसाठीही ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. त्यांच्यासाठी त्यांचं अख्खं कुटुंब, वडील sharad pawar, सुनंदा पवार, सई पवार, रोहित पवार हे सगळे एकत्र आलेत. त्यामुळे कुटुंबातल्या या दोन गटांपैकी नेमका विजय कोणाचा होतोय हे पाहण्यासारखं असणार आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.